नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की आपण झाड वरवरचं बघतो, पण झाडाला आपण खते देतो, औषध देत होतो, पण कधीही आपण याचा विचार करत नाही की झाडाची मुळे कशी आहेत. जर आपल्या जमिनीमध्ये पांढऱ्या मुळांचं महत्त्व हे आपल्या सर्वांना जग जाहीर आहे किंवा सर्वांना ज्ञात आहे, पण आपण जर बघितले तर झाडांचा सगळ्यात महत्त्वाचा जो आत्मा आहे ते म्हणजे पांढरे मुळं. ज्यावेळेस झाडाला पांढरे आणि तंतुमय मुळं असतील तर झाड सर्व अन्नद्रव्य जमिनीमध्ये जे आपण देतो ते अतिशय चांगल्या पद्धतीनं झायलम आणि फ्लोयम ऊतीमार्फत ते झाडांना इतरस्थ भागात पोहोचवण्यात अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत करत असतं. जर झाडामध्ये पांढरे मुळे भरपूर प्रमाणात असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्युमसचे प्रमाण वाढते. ह्युमसचे प्रमाण वाढल्यामुळे जमिनीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची सुपीकता वाढण्यास मदत होते. एकदा जर जमिनीमध्ये सुपीकता वाढली तर आपल्याला जमिनीमध्ये येणारे जे उत्पन्न आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्याला फुलधारणा, फळधारणा किंवा शेवटपर्यंत कोणत्याही पद्धतीचं उत्पन्न आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकते. गेली बत्तीस वर्ष कृषीटेक कंपनी आपल्याला फ्लोरा हे उत्पादन मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. त्याचा फायदा अनेक शेतकऱ्यांना झालेला आहे. फ्लोरा हे उत्पादन याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि इतरत्र अन्य सुसंगत घटक असल्यामुळे फ्लोराचे रिझल्ट आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने मिळत असतात. फ्लोराचे चा वापर जो आपण जमिनीमध्ये किंवा फवारणीमार्फतही करू शकतो, पण सगळ्यात जास्त जर हे जे रिझल्ट येत असाल तर जमिनीमध्ये शंभर ग्राम फ्लोरा एक एकरी प्रति ड्रिपमधून आपण देऊ शकतो किंवा जास्तीत जास्त अडीचशे ग्राम फ्लोरा आपण प्रति एकर हे ड्रिपमधून किंवा ड्रेंचिंगमार्फत आपण पिकांना देऊ शकतो. फ्लोरा हे उत्पादनामुळे आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीच्या पांढऱ्या मुळांचा भरघोस प्रमाणात वाढ झाल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होते आणि ओव्हरऑल आपले उत्पादन हे अतिशय चांगल्या पद्धतीने मिळते. धन्यवाद.